वाडी शहरात वेना जलशुद्धीकरण केंद्रातर्फे पाणी पुरवठा केला जातो, परंतु गेल्या कित्येक दिवसांपासून डॉक्टर आंबेडकर नगरात अशुद्ध गढूळ पाणी पुरविल्या जात आहे. त्यामुळं नगरवासियांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. म्हणून आक्रोशित महिलांनी थेट जलशुद्धीकरण केंद्रावर मोर्चा काढला. वाडी शहरातील रस्त्यांच्या बांधकामामुळे वारंवार पाईपलाईन फुटत असते. दुरुस्ती झाल्यावर अशुद्ध गढूळ पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळं आरोग्यावर परिणाम होऊन आजाराच्या तक्रारी वाढत असल्यानं जलसमस्या निवारण महिला समितीच्या पदाधिकारी सीमा कांबळे, वंदना कांबळे, कल्पना कुकसे, कविता दहिवले, निर्मला नागपुरी यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिलांनी डॉक्टर आंबेडकर स्मारकापासून थेट जलशुद्धीकरण केंद्रावर मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी एम के नघाटे यांची भेट घेऊन शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या मागणीचे निवेदन देऊन गढूळ पाणी पुरवठ्याच्या समस्येविषयी चर्चा करून तात्काळ शुद्ध पाण्याची मागणी केली. यावर उपविभागीय अभियंता एम के नघाटे यांनी महिलांचे निवेदन स्वीकारले. महान्यूज सेवन करिता आचल लोखंडे, वाडी नागपूर.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since nineteen ninety-two. They have been making the finest pieces of jewelry for over generations.